चला तर आज मी जी रेसिपी बनवते आहे ना तर ती पुरुषांसाठी तर चांगलीच आहे, पण महिलांसाठी त्यापेक्षाही अतिउत्तम अशी थाळी आहे. तर तुम्ही म्हणणार या थाळीमध्ये असं काय विशेष आहे, तर तेच मी तुम्हाला सांगते. तर ही आहे मुळ्याची भाजी. याचे मी मुळे कापून घेतलेत आधीच आणि फ्रेश भाजी आहे आणि ह्यात कुठं किडकी बिडकी भाजी नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे एकदम कवळी आपली भाजी आहे, पण जेवढे मी त्याचे मुळं किंवा देठं काढायचे तेवढे काढून टाकलेत आणि मस्तपैकी अशी बारीक चॉप करून घेतली भाजी, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही म्हणणार या भाजीचा फायदा काय, तर खास मी माझ्या बहिणींसाठी ह्या गो भाजीचा सल्ला देईन की ज्यांचे पिरियड रेग्युलर नाहीत त्यांनी कमीत कमी आठवड्यातून तीन वेळा जर ही भाजी खाल्ली तर त्यांना सत्तर पंच्याहत्तर टक्के तरी फायदा होणार. एक वेळा तुम्ही नक्की ह्या ह्या भाजीला ट्राय करा, पण कमीत कमी तुम्हाला एक ते दोन महिने ही भाजी खावी लागेल, त्यानंतर तुम्हाला ह्याचे थोडेसे रिझल्ट जाणवतील. कोणतीही गोष्ट एकदम होत नाही तशी गोष्ट आहे. तर मी भाजी जशी कट करून घेतली बारीक ना, तर बटाटा आपल्याला पाहिजे तसा कट करून घ्यायचा आहे. बटाट्याने ह्यामध्ये खूप भारी टेस्ट येते. तर मी लांब सडक बटाटा इथे कट करून घेतला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपल्याला सर्वात आधी बटाटा धुवून घ्यायचा आहे, कारण बटाट्याचं काय होतं तो काळा पडतो तर तसा ठेवला तर, त्यामुळे मी सर्वात आधी बटाटा स्वच्छ धुवून साईडला ठेवला आहे. दुसरं पाणी घेतलं आहे. आता पाणी चेंज केल्यानंतर त्यामध्ये आपले हे जे मुळ्याचे पत्ते बारीक केलेले आहेत मी किंवा मुळ्याची भाजी बारीक केली आहे तर ती ह्यामध्ये टाकायची आहे. तीसुद्धा आपल्याला एक पाण्यात धुवायची, जास्त नाही, कारण परत आपल्याला तिला थोडंसं बॉईल करायचं आहे. त्यामुळे त्यातही त्याचं काय असन माती वगैरे थोडीशी तर ती पण निघून जाते, पण आपल्याला भाजी कोणतीही धुतली पाहिजे म्हणून मी आधी एक वेळा ही धुवून घेतली, नंतर मी हिला बॉईल करायला टाकते. तर पाणी थोडंसं उकळी आलं होतं, त्यानंतर त्यामध्ये मी ही भाजी टाकली. त्यानंतर त्याला थोडंसं कवर करून ठेवायचं आहे फक्त तीन ते चार मिनटं. आणि बघू शकता अर्धवट भाजी शिजवायची, पूर्णपणे भाजी शिजवायची नाही आहे. आणि लगेच काढून थंड पाण्यात टाकायची, जेणेकरून ह्याचा जो उगरटपणा असतो तो उगरटपणा चालला जाईल. आणि जर का तुम्हाला जास्त फायदा या भाजीचा घ्यायचा असेल तर तुम्ही ही भाजी न बॉईल करता डायरेक्ट परतून खावा, त्याचे खूप जास्त फायदे होतात या भाजीचे. आता भाजी पाण्यात टाकली आहे थंड, तोपर्यंत आपण एका खलबत्त्यामध्ये घेतल्यात मिरच्या. तर तुम्ही म्हणणार एवढी मिरची, तर ही मिरची तिखट नाही म्हणून थोडीशी जास्त घेतली. त्यामध्ये टाकले मी आवडीनुसार आपल्याला लसूण घालायचं आहे, जिरं पाव चमचा घेतले आणि मीठ ह्याच्यासाठी टाकले जेणेकरून आपली मिरची वगैरे बारीक व्हायला मदत होईल. तर माझ्या माईचं जोपर्यंत जेव्हापासून मी मिरची खलबत्त्यात टाकली तेव्हापासून तिचं चाललं होतं मी बारीक करते मी बारीक करते, म्हणून मी तिच्याकडं पण दिलं तिचं मन ठेवण्यासाठी. काय करणार, लेकराला जवळ घेऊन स्वयंपाक करावा लागतो, कारण काय होतं आपल्याकडे सांभाळायला कोण नसलं आपल्याला त्यांना कसा वेळ द्यायचा, तर त्यांच्याशी बोलत बोलत स्वयंपाक करतो आपण. तर आपल्याला मी दाखवलं तुम्हाला त्या पद्धतीने जाडसर आपण ते मिरचीचा जो ठेचा आहे तो तयार करून साईडला ठेवला होता. आता तेल टाकलं एक ते दीड पळी आणि त्यामध्ये टाकायचे आपल्याला जिरे आणि थोडंसं न सॉरी मोहरी टाकली आहे. जिरा आपण आधीच आपण जेव्हा मसाला बारीक केला किंवा खलबत्त्यामध्ये तो मसाला कुटून घेतला त्यामध्येच मी जिरं घातलं होतं. आता तयार केलेला जो मसाला आहे किंवा चटणी ती घातली त्यामध्ये. चटणी हलकी हलकी फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये जास्त करपू द्यायची नाही चटणी, कारण आपल्याला ह्यामध्ये पाण्याचा वापर कुठेच करायचा नाही, थोडीशी भाजी ठसकू शकते, त्यामुळे ही चटणी पुरेपूर परतण्याची थोडीशी कसर ठेवायची आहे. नंतर त्यामध्ये घालायचा आपला स्वच्छ धुतलेला बटाटा आणि दोन मिनिट फक्त आपल्याला वाफ देऊन घ्यायची, याला तुम्ही बघू शकता.
आणि वाफ देऊन झाल्यानंतर हलका हलका आपला बटाटा शिजलाय, जास्त शिजवायचा आणि वीस ते तीस टक्केच आपल्याला बटाटा शिजवून घ्यायचा आहे. नंतर नंतर आपोआप तो शिजतो किंवा त्याचे तुकडेही पडायला सुरुवात होते नंतर. आता भाजी थंड पाण्यातून काढून मी मस्तपैकी घट्ट पिळून घेतली, त्यामध्ये पाणी ठेवायचं नाही अजिबात. आणि आता ही आपल्याला फोडून टाकायची, मोकळी मोकळी करून त्यामध्ये टाकायची. तुम्ही बघू शकतायत मी थोडंसं मीठ घातले, तर व्हिडिओ स्किप झाला होता पण दाखवते तुम्हाला दिसत असेल वरती. थोडंसं चटणीमध्ये पण मीठ घातलं होतं आणि थोडंसं आता मीठ घातले, म्हणजे आता मीठ घालायची जास्त गरज नाही. आणि आता मस्तपैकी ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकते ह्या पद्धतीने. आणि ही भाजी अजिबात ह्याचा कलर बदलत नाही, उलट आहे ना त्याच्यापेक्षा जास्त डार्क ग्रीन कलर किंवा हिरवा कलर या भाजीचा होतो. आणि याची चव मला खूप जास्त आवडते, तुम्ही पण एक वेळ नक्की ट्राय करा. आता ह्याला झाकून ठेवूया आपण परत दोन ते तीन मिनिट भाजीला वाफ येईपर्यंत. तोपर्यंत आपण इथे शेवगा कट करून घे घेऊया, वेळ न वाया घालवता. तर तुम्ही म्हणणार आता शेवगा कशाला, तर शेवग्याचे फायदे तुम्हाला मला सांगायची गरज नाही. पण जेवणामध्ये आता कसं होतं, आपल्या घरात पुरुष असतात त्यांनाही खूप जास्त काम करायला लागतं. आता संध्याकाळी आपल्याला तर त्यांचे हातपाय दाबून द्यायला वेळ असतो, आपलेच हातपाय दुखतात दिवसभर लेकरं सांभाळून कामं करून. तर तुम्ही हे सूप जर का आठवड्यातून दोन तीन वेळा पिलं, जसं की मी तुम्हाला भाजीचं महत्त्व सांगितलं तसं ह्या सूपमुळे ना आपल्या शरीराला जो पुढे त्रास होणार आहे किंवा आपल्याला जॉईंट पेन होणार आहेत, नंतर आपल्याला साधा क्रॅम्प जरी आला तरी सहन होत नाही, नंतर गुडघेदुखीचा वगैरे जे प्रॉब्लेम होतात, घोटे दुखतात पायाचे, तर त्याच्यासाठी आपल्याला हे खूप उपयुक्त असा शेवगा आहे. तर आपण शेवग्याची भाजी न करता जर हे सूप पिलं तर हे आपल्या शरीरासाठी खूप फायदेमंद आहे, कारण ह्यामध्ये आपण कुठल्याच मसाल्याचा वापर करत नाही त्यामुळे. तर आपण काय करूया, शेवगा तर कट करून झालाच आहे, तर आता भाजी बघूया एकदा. भाजी मस्तपैकी शिजली होती आपली, बटाटाही मस्त शिजला आणि खूप मस्त सुगंध दरवळत होता. आणि आता ह्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला शेंगदाण्याचा कूट. तर शेंगदाण्याचा कूट तुम्ही बघू शकता मी छोटी वाटीभर टाकला आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त कूटाचं प्रमाण करू शकता. आणि आता आपल्याला मस्तपैकी ह्याला परतत परतत राहायचं आहे जोपर्यंत सगळं मिक्स होत नाही तोपर्यंत. आणि त्यानंतर काय करायचं आहे, थोडंसं दो एक मिनिट थांबून परत परतायचं आहे, जेणेकरून काय शेंगदाण्याचा कूट तर आपण आधी शेंगदाणे भाजून घेतलेले असतात, पण त्यात एकजीव होण्यासाठी थोडा वेळ लागतो. आणि हिरवी कच्चं कोथिंबीर आता तुम्ही म्हणाल भाजीमध्ये, तर कोथिंबीर फक्त मी फ्लेवरसाठी ह्यामध्ये टाकली आहे, तर ह्याचाही फ्लेवर ह्यामध्ये खूप छान उतरतो म्हणून गावरान कोथिंबीर होती थोडीशी घातलीच मी. आता भाजी शिजून आपली तयार आहे, तर सूपची तयारी करतोय आपण. तर शेंगा कशा कट केल्या मी तुम्हाला दाखवल्याच. तर इथे मी पा अर्धा चमचा तूप घेतले, त्यानंतर त्यामध्ये जिरे, मोहरी, थोडंसं टाकलेलं आहे मी हिंग, त्यानंतर आपला एक अर्धाच कांदा घेतलेला कट करून घेतलेला. तर तुम्ही ह्यामध्ये टोमॅटोसुद्धा घालू शकता, कांदा स्किप करून टोटली तुम्ही ह्यामध्ये लसणाचासुद्धा वापर करू शकता किंवा कांदा आणि लसूण दोन्हीसुद्धा वापरू शकता. आणि आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ आणि आपल्याला वाटेल तेवढं पाणी घालायचं आहे. तुम्हाला पातळ घट्ट जेवढं सूप पाहिजे तेवढं. मी पाव चमच्याच्याही कमी थोडंसं एकदम कमी तिखट टाकलेलं आहे आणि तेवढीच मी हळदसुद्धा घातली ह्यामध्ये, कारण माही सूप पिणार आहे तर माहीला जास्त तिखट जमत नाही. आणि तुम्ही पण जास्त तिखट काय ह्यामध्ये घालू नका, तुम्हाला जर शरीराला ह्याचे फायदे पाहिजे असतील तर. आणि आता ह्यामध्ये मी भिजत घातलेली एक ते दीड चमचा मुगाची डाळ घातली आहे आणि आपला असा कट केलेला शेवगा. तुम्ही म्हणाल उभे काप का केले या शेवग्यामध्ये, तर त्याचं कारण असं आहे की आपला शेवगा लवकर शिजतो आणि त्याच्यातला जो गर आहे ना तो निघायला लवकर मदत होते, त्यामुळं आपल्याला ह्यातून उभे कट मारून घ्यायचेत. आणि आपल्याला ह्याला आता झाकण लावायचं आहे, शिट्टी पण लावते मी कुकरला, तुम्ही बघू शकता. आणि ह्याला जवळपास दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या, जेणेकरून त्यातला जो गर काढणार आहे आपण, ज्यूस काढणार आहे तो तो निघायला सोपा जावा. आणि तुम्ही बघू शकता आता त्यातल्या बियासुद्धा वेगळ्या झाल्यात शेवग्यातल्या आपल्या, म्हणजे मस्तपैकी शिजला गेला आहे शेवगा आणि त्यातला गरसुद्धा बाहेर आला आहे. तुम्ही बघू शकता थिकनेस पण आला आहे त्याला खूप भारी. आणि यातल्या थोडंसं चमचाच्या मदतीने मी मॅश करून घेतलं. नंतर मी एका बाउलमध्ये घेतली चाळणी, तर तुम्ही कुठल्याही चाळणीचा यासाठी वापर करा किंवा तुम्ही मिक्सरमध्ये पण हे वाटून घेऊ शकता, नंतर गाळू शकता. पण मी कधी कधी असं पण करते, त्या पद्धतीनं पण करते. किंवा तुम्ही हे आधी शेवगा आणि कांदा टोमॅटो वगैरे आधी शिजवून घेऊन त्यानंतर तडकासुद्धा देऊ शकता. आता ऑलरेडी मोहरी आणि जिऱ्याचा फ्लेवर यामध्ये उतरला आहे, त्यामुळे आपल्याला परत मोहरीची तळायचा तडका, जिऱ्याचा तडका देण्याची गरज नाही आहे. तर बघू शकता आता मस्तपैकी ह्याचा जे पाहिजे तेवढा आपल्याला ना ज्यूस आपण काढून घेतला आहे किंवा सूप काढून घेतलं आहे आणि एकदम ड्राय झालेला आहे. आपल्या शेवगाचा जो वरचा चोथा आहे ना तो आपल्याला टाकून द्यायचा आहे. आणि ह्या पद्धतीने एवढं घट्ट असं आपल्या सूपचं जे टेक्स्चर आहे ना ते झालं आहे. आणि हे सूप तुम्हाला खोटं सांगत नाही, हे माझ्या मिस्टरांची फरमाईश होती म्हणून मी आज केलं, कारण त्यांना सर्वात जास्त सूप कुठलं आवडत असेल तर ते शेवगा सूप आवडतं आणि त्यांना थोडंसं रिलीफ मिळतं आणि त्यांना अनुभव आला या गोष्टींचा, म्हणून ते शेवग्याचं सूप मला सारखं बनवायला लावतात. पण मी सारखं सारखं बनवते म्हणून तुमच्यासोबत शेअर करत नाही. पण आज दोन अशा रेसिपीज होत्या की ज्याने आपल्या लेडीज असो किंवा पुरुष असो दोघांनाही फायदे आहेत ह्या रेसिपींचे. तर बघू शकता याच्यासोबत मी शेपूच्या भाजीचा पराठा बनवला, एकदम पौष्टिक आपलं जेवण आहे आज. तर माहीला तर खूप आवडलं. माझी माही कधी म्हणजे असं सूप वगैरे जास्त घेत नाही, थोडंफारच घेते, पण सूपही खाल्लं तिने. तिखट भाजी होती पण लावून लावून भाजीसुद्धा तिने आज पराठ्यासोबत खाल्ली. आणि बघू शकता याच्यासोबत लिंबू मिरचीचं लोणचं, त्याच्यानंतर मसाल्यावाला आपला चिरलेला कांदा आणि भाजी, पराठा आणि सूप, हा असलं भारी जेवण झालं होतं मंडळींनो. एक वेळा मैत्रिणींनो ही रेसिपी बनवून बघा, नक्की तुमच्या घरात सर्वांना आवडेल. आणि या रेसिपीचे जे फायदे सांगितलेत ना ते नक्की तुम्हाला ह्याच्यातून फायदे होतील. आणि ह्याच्यात तुम्ही थोडासा भाजीमध्ये तिळाचा सुद्धा कूट घाला, जेणेकरून तुम्हाला जो मी सांगितलं त्या गोष्टीमध्ये फायदा जास्त होईल. तर या जेवायला परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.